पुणे पुन्हा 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 पुणे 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 जी जी दो, दो उनासा दो, उनासा दो बस स्टँड पाहिजे भाऊ लोकांची गैरसोय होती इथं पाऊस आला तर पावसात उभारा लागते उन्हा असला तर उन्हात उभारा लागते हे जरुरीच बस स्टँड व्हावं म्हणून का नाही बसस्थानका अभावी काय त्रास उन्हात उभारा लागते पाऊस आला तर पावसात उभारा लागते कोणी हाटलात घुसून देत नाही प्रवास असल्यानंतर काय मागणी काय काय बस स्टँड व्हायला पाहिजे नाही आता मी शोग चाललो प्रवास उभा तास इथं गैरसोय सोय नाही काय नाही एक भर गाडी नाही लागली तर किती वर्षापासून हा त्रास आहे हे भरपूर लोक वर्षापासून पाच पंचवीस वर्षापासून मागणी काय आहे बस स्टँड व्हायला पाहिजे झालं पाहिजे नाव सांगा का भगवान बल भीम वाळू औद्योगिक नगरी मोठी औद्योगिक नगरी म्हणून ओळखणार आहे हा ट्रेन बस स्थानकाची मानव आहे प्रवाशी नागरिकांसह कामगारांची मोठी दैना होते हा एक नागरिक कामगार म्हणून काय मागणी करा कसं आहे आता एक वाळू नगरी म्हणजे एक औद्योगिक क्षेत्र आहे त्यामुळे इथे बस स्थानक असणं जरुरी आहे आणि इथं आम्हाला एक एक तास इथं बस स्टँड बसण्याकरता जागा नसल्यामुळे इथं उभं ताटकाळत राहावं लागते एक बसस्टँड म्हणून इथे एक जागा पाहिजे आपल्याला बसण्यासाठी असं एक शासनानं काहीतरी त्याच्यावर पर्याय काढून द्यावा कारण तो खूप म्हणजे पब्लिक असते येण्या जाण्याकरताना इकडं हायवे आहे समजा तर गैरसोय गैरसोय होत आहे समजा प्रवाशांची तर त्याच्याकरता शासनानं थोडीफार काहीतरी याच्यावर हे करायला पाहिजे असं एक आमचं मत आहे सर्व पब्लिक लोकांचं किशोर गवळी म्हणजे आम्ही या ठिकाणी बसण्याची प्रवाशांची गैरसोय असल्यामुळं आमची पूर्णपणे व्यवस्था होत नाही आणि सर्व काही प्रवाशांची गैरसोय होते याची शासनाने काही दक्षता घ्यावं किंवा शिष्टी महामंडळाने याची बस बसण्याची व्यवस्था करावा तरी प्रवाशांची गैरसोय टाळाटा टाळेल एवढेच मला बोलायचं होतं ॲक्च्युली इथं व्हायलाच पाहिजे खूप दिवसापासून म्हणजे असं इथं उभंच राहावं लागतं सगळ्यांना बसस्टँड झालं म्हणजे तीच सोयी थोडीफार चांगली होईल बस स्थानक नसल्यामुळे बस स्थानक नसल्यामुळे उगाच ही असं उभं राहावं लागतंय बसची वाट बघावं लागते कधी येईल कधी नाही काही माहिती नाही हा अपघातही होत होता त्याच्यामुळे तर इथे डिवायडर वगैरे हो लावलं त्यांनी त्यामुळे मागणी म्हणजे इथे एक बसस्टॉप व्हायला पाहिजे तेवढेच बस वगैरे थोडे उभ्या राहतील इथे व्यवस्थित